मीनाक्षी शेतकरी अर्थसहाय्य योजना राबवून कृषी क्षेत्राला अधिक चालना देणार, जिल्हा बँकेचे अध्यक्ष जयंत पाटील यांची घोषणा. रायगड जिल्हा मध्यवर्ती सहकारी संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा अलिबागच्या जिल्हा मुख्य कार्यालयात पार पडली. यावेळी बँकेचे चेअरमन जयंत पाटील, उपाध्यक्ष सुरेश खैरे, मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार वर्तक आदींसह शेतकरी, संचालक मंडळाचे पदाधिकारी, बँक व्यवस्थापक उपस्थित होते. रायगडात कृषी अर्थव्यवस्था मजबूत व्हावी, शेतीला जोड म्हणून फळबागायती अधिकाधिक विकसित करण्याचा मानस जयंत पाटील यांनी व्यक्त केला. रायगडातील शेतकरी यांत्रिकीकरण आणि आधुनिकतेच्या माध्यमातून प्रगतशील व्हावा यासाठी जिल्ह्यात मीनाक्षी शेतकरी ड्रोन अर्थसहाय्य कर्ज योजना राबवणार असल्याची माहिती जयंत पाटील यांनी दिली.
विकेसला आणि सगळं नेटवर्किंग केलं आणि ते करण्याचं काम नवीन सहकार खातं केंद्रामध्ये झाल्यानंतर त्याची अंमलबजावणीची 100% अंमलबजावणी करण्याची कामगिरी रायगड जिल्हा मध्य बँकेने केलेली आहे. तर त्याचा सन्मान आज आम्हाला दिल्लीमध्ये पण त्याची बैठक होईल, तिथे आपला सन्मान होईल. या ठिकाणी या निमित्तानं नाबार्डचे संपूर्ण अधिकारी, सहकार खात्याचे संपूर्ण राज्यातले प्रमुख आज मध्यवर्ती बँकेकडे येतील आणि ते विविध कार्यकारी संस्थांचं त्या संचालक आणि चेअरमनचं ते या ठिकाणी त्यांची पाठ थोपटण्याचं काम करणार आहेत. या ऐतिहासिक कामगिरी या ठिकाणी मध्यवर्ती बँकेने या केलेली आहे आणि संचालक मंडळ आमचं बँकेचं आणि सर्व अधिकारी यांनी झोकून काम देऊन सगळ्या ठिकाणी बारीक सारीक आता प्रत्येक संस्थेचं संघीकरण केल्यामुळे तुम्हाला कुठली बॅलन्स शीट काय आहे ते तुम्हाला एक बटन दाबलं तर तुम्हाला मिळू शकते, हे काम केलेलं आहे.
Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.